कोरेगावमध्ये स्वामी समर्थ मंदिर उभारणीमध्ये योगदान देणार उद्योजक राजूशेठ भोसले. कोरेगाव येथील श्री स्वामी समर्थ सेवा केंद्र ट्रस्ट मार्फत सुरू असलेली भव्य मंदिर उभारणी ही समर्थ भक्तांच्या भावना व श्रद्धेचे प्रतीक असून समर्थ भक्त या नात्याने मंदिरासाठी योगदान देणार आहे. आमदार महेश शिंदे यांच्या मार्गदर्शनाखाली मंदिर उभारणीत सर्वतोपरी सहकार्य व मदत करण्याचे आश्वासन एकसळ विकास सेवा सोसायटीचे चेअरमन राजूशेठ भोसले यांनी दिले. नवीन वर्षाच्या पहिल्या दिवशी गुरुवारी सायंकाळी सात वाजता कोरेगाव येथील श्री स्वामी समर्थ मंदिरात एकंबे जिल्हा परिषद गटातील उमेदवार सौ सुनीताताई भोसले आणि राजूशेठ भोसले तसेच नगराध्यक्ष दीपाली महेश व महेश साहेबराव बर्गे यांच्या हस्ते श्रींची आरती करण्यात आली. जिल्हा नियोजन समितीचे सदस्य राहुल प्रकाश बर्गे यांची प्रमुख उपस्थिती यावेळी होती. त्यानंतर त्यांनी उपस्थित भक्तांशी संवाद साधत मंदिर उभारणीबाबत महत्त्वाची माहिती दिली. आमदार महेश शिंदे यांनी नवीन वर्षाच्या पहिल्याच दिवशी मंदिर उभारणीसाठी बारा लाख रुपयांचा निधी उपलब्ध करून दिला आहे. त्याचबरोबर या कामाला तातडीने सुरुवात करण्यासाठी मंजुरी पत्र आणि संबंधित ठेकेदार यांना देखील पाठवून दिले आहे. यापुढे आवश्यक असेल तेवढा निधी उपलब्ध करून दिला जाईल असा शब्द राजूशेठ भोसले, राहुल प्रकाश बर्गे व महेश साहेबराव बर्गे यांनी दिला. यावेळी सेवा केंद्राचे प्रमुख विश्वास कुंभार, उपाध्यक्ष कृष्णराव साळुंके, संजय जोशी आदी उपस्थित होते. इंद्रजित भोसले यांच्या हस्ते राजूशेठ भोसले यांचा, सौ क्षीरसागर यांच्या हस्ते सौ सुनीताताई राजूशेठ भोसले यांचा तर सौ बर्गे यांच्या हस्ते सौ दीपाली महेश बर्गे यांचा सत्कार करण्यात आला. कोरेगावातील सेवा केंद्रामार्फत समाजोपयोगी उपक्रम राबवले जात आहेत. समर्थ भक्त प्रामाणिकपणे श्रींची सेवा करत आहेत ही निश्चितच आनंदाची बाब आहे असे मत व्यक्त करत राहुल प्रकाश बर्गे यांनी मंदिर उभारणीसाठी आमदार महेश शिंदे यांनी दिलेला शब्द पूर्णत्वास गेला असल्याचे सांगितले. विश्वास कुंभार यांनी मंदिर उभारणीमागील भूमिका आणि कार्यवाही याविषयी माहिती दिली. कोरेगाव विकास आघाडी, आमदार महेश दादा शिंदे साहेब विचार मंचचे पदाधिकारी, आजी माजी नगरसेवक, नगरसेविका व समर्थ भक्त यावेळी उपस्थित होते.
अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज अक्कलकोट निवासी पूर्ण दत्तावतार सद्गुरु स्वामी समर्थ महाराज की जय. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. सुखकर्ता दुःखहर्ता वार्ता विघ्नाशी पूर्वी पूर्वी प्रेम कृपा जयाची सर्वांगे सुंदर सुचै मृगाशी कंठे जळते माळ मुक्ताफळाची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव. रत्नाकर कुसुमरा तुझ गौरी कुमरा चंदनाची ओटी कुंकुम केशरा हिरे जडित मुकुट तो धरला गुरुमूर्ती पुढे चरणी घागरिला. जय देव जय देव जय मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव. लंबोदर पीतांबर मयूर वंदना, सरसोंड वक्र तुंड त्रिनयना, दास रामाचा वासाये चरणा, संकटी पावावे निर्वाणे रक्षावे सर्व बंधना. जय देव जय देव जय मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव. गुरुनाथ मदते मूर्ती दत्त आजाना, त्रिगुणी अवतार त्रैलोक्य जाना, नीती नीती शब्द देव जाना, सुरवर मुनिजन योगी समाधी रे. जय देव जय देव जय श्री गुरुदत्ता, आरती ओवाळीता हरली भवचिंता. जय देव जय देव. सबाह्य अभ्यंतरी तू एक दत्त, भाग्याची कैसी नाथ रे नाथ, पराली परताला कैसा आनेक, जन्म मरणाचा पुरला श्रीअंत. जय देव जय देव जय श्री गुरुदत्ता, आरती ओवाळीता हरली भवचिंता. जय देव जय देव. दत्त येऊनी या उभा ठाकला, संभारे साष्टांग प्रणिपात केला, प्रसन्न होऊनी आशीर्वाद दिला, जन्म मार्ग मार्गली श्री दत्त ध्यानी. जय जय श्री गुरुदत्ता, आरती ओवाळीता हरली भवचिंता. जय देव जय देव. तुझे दर्शन होता दासित ही जाते, दर्शन मात्रे मया दासित भवचिंते, चरणी मस्तक ठेवून मी समजा वैकुंठे श्री सुख नाही आवडते. देव दत्ता अवधूता स्वामी अवधूता, अगंगलीला स्वामी त्रिभुवनी सत्ता. जय देव जय देव. सुगंध जय देव जय देव दत्ता अवधूता स्वामी अवधूता, अगंगलीला स्वामी त्रिभुवनी सत्ता. जय देव जय देव. सद्गुरु माझा मोह सद्गुरु आम्ही शांत झालो, आम्ही शांत झालो, देवांतरी कल्याण जाणो. माऊली सद्गुरु, माऊली सद्गुरु, आपले वचनानी करू. गुरु माझा गुरु माझा जीवन कल्पतरू, गुरु माझा गुरु माझा जीवन कल्पतरू. संसाराचा पसारा कोणी वाढविला, कोणी माझा जीवन कल्पतरू. जय देवी. हो, हा, कसं? हा हा. तुझवा केशा. जय देवी जय देवी जय महिषासुरवर्धिनी ईश्वर वर भरत संजीवनी जय देव जय देव. आरती निर्गुण वाळू देवा निर्गुण वाळू, कल्पनेचे दूध घालू पारू हो वाळू आरती सद्गुरुनाथा माझ्या श्री गुरुनाथा. भावे चंद्र कमळा देवीला माता, उपनवनी सांडो देवा उपनवनी सांडो, आशा मनीषा कृष्णाकांत करूर वरवंडू हो वाळू आरती सद्गुरुनाथा माझ्या श्री गुरुनाथा. भावे चंद्र कमळावरी ठेवीला माथा, सद्गुरूंचे पूजन केले शोभ शोभचारी देवा शोभ शोभचारी. रामानंदा जीवन तृप्त झाले संसारी. हो वाळू आरती गुरुनाथा माझ्या श्री गुरुनाथा. भावे चंद्र कमळावरी ठेवीला माथा, सद्गुरु बंदी डोळ्यान पाहीन रूप तुझे, प्रेमे आलिंगन अनंत पूजन भावे वाळीन म्हणे नम. त्वमेव माता पिता त्वमेव, त्वमेव बंधु सखा त्वमेव, त्वमेव विद्याधनं त्वमेव, त्वमेव सर्वं मम देव. येन वाचा मनसेन्द्रिया वा आत्मना वा बुद्धिः करोमि यज्ञं सकलं परस्मै नारायणाय समर्पयामि. अच्युतं केशवं राम नारायणं दामोदरं वासुदेवं श्रीधरं माधवं गोपिकावल्लभं.
ॐ यज्ञेन यज्ञमयजन्त देवास्तानि प्रथमान्यासन्न ते हनाकं महिमानः सचन्द्रत्र पूर्वे साध्या सन्ति देवाः. ॐ राजाधिराजाय प्रसय्य साहिने नमो वयं वैश्रवणाय कुर्मे समे कामान कामकामाय मह्यं कामेश्वरो वैश्रवणो ददातु. कुबेराय वैश्रवणाय महाराजाय नमः. ॐ स्वस्ति साम्राज्यं भोजं स्वराज्यं वैराज्यं पारमेष्ठं राज्यं महाराजमाधिपत्यने समन्तपर्यायीशा सार्वभौम सार्वायुष्य शान्ताता परार्थात पृथिव्यै समुद्रपर्यन्ताया एकरायति तदप्रेष श्लोको लिखितो भवता दैवैष्टारो भरतस्यावसङ्ग्रहे आयुष्यसकामप्रे विशिषे देवा सभासदैति. ॐ एकदन्ताय विद्महे वक्रतुण्डाय धीमहि तन्नो दन्ती प्रचोदयात्. महालक्ष्मी च विद्महे विष्णुपत्नी च धीमहि तन्नो श्री प्रचोदयात्. सच्चिदानन्दाय विद्महे पूर्णब्रह्माय धीमहि तन्नो सद्गुरु प्रचोदयात्. मंत्रपुष्पाञ्जलि समर्पयामि. अनंतकोटि ब्रह्मांड नायक राजाधिराज योगिराज कोटिवासी गुरुदत्तावतार सद्गुरु स्वामी समर्थ महाराज की जय. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.
वर्षाचा पहिला दिवस आणि बरोबर समर्थांचा गुरुवार आलाय, स्वामी समर्थांचा सगळा योगच जुळून आलाय. आम्हाला परत आज सांगायला आनंद वाटतोय. गेल्या गुरुवारी राहुल दादांनी आरती केली आणि जे म्हणलं ते राहुल दादांनी लगेच समर्थ मंदिरा स्वामी समर्थ मंदिरासाठी दिलं. तसंच आम्ही मागच्या वेळेस म्हणलेलं, दादा आम्ही असून म्हणलेलं की आमदार साहेब पुढच्या गुरुवारी येतील, पण अचानक आमदार साहेब साहेब पुढच्या गुरुवारी येतील. जसं राहुल दादांनी मागच्या वेळेस मदत केली मंदिरासाठी, तसं आज आमदार साहेब सुद्धा स्वतः इथं येणार होते आणि त्यांच्याबरोबर आपले एकंबे गटातील उमेदवार सुनीताताई भोसले आणि त्यांचे पती राजू भोसले हे सुद्धा होते. पण आता राजू भोसले आणि सुनीताताई दोघं आरतीसाठी उपस्थित राहिली. आमदार साहेबांच्या घरी काडसिद्धेश्वर स्वामी कोल्हापूरचे अचानक आले आणि ते भोजनासाठी थांबल्यामुळे त्यांना थांबावं लागलं. त्यांनी मगाशी फोनवर सांगितलं, महेश मी परत पुढच्या किंवा त्या पुढच्या गुरुवारी मी आम्ही शंभर टक्के आरतीला येणार आहे. तर आता आपले राजू भोसले असतील, सुनीता भोसले असतील, राहुलदा असतील, तुम्ही जावा. आणि जसं ते बोललेत तसं त्यांनी लगेचच बारा लक्ष रुपये निधी मंदिरासाठी दिला.
म्हणजे आपले धार्मिक आणि आध्यात्मिक आमदार मिळाल्याचा आपल्या तालुक्याला किती मोठा फायदा होतोय ते पहा. आपली जिथं श्रद्धा आहे तिथं आमदार साहेब कुठंच कमी पडत नाही आणि कमीही पडणार नाही. एवढंच पत्र दिलं नाही तर राजू भोसलेच्या राजू भोसले तिथे गेलेले तर त्यांच्याजवळ सांगितले हे बारा लक्ष आहेत, अजून काय कमी पडलं तरी मला सांगा, राहिलेले पैसे सुद्धा मी तुम्हाला देण्याची ग्वाही देतो. आणि नुसतं पत्रच दिलं नाही तर त्यांनी कॉन्ट्रॅक्टर सुद्धा बरोबर पाठवले, ते पाच मिनिटात पोहोचतील. आता तुम्ही जशी लोक इथली कमिटीतली सांगतील त्या पद्धतीने ते उद्या किंवा परवा दिवशी ते काम सुरू करतील. एवढं बोलतो.
स्वामी समर्थ. मला जास्त बोलता येत नाही, पण आज मी पहिला प्रयत्न करतोय. नशीब माझं चांगलं आहे, वर्षाची सुरुवात स्वामी समर्थांच्या आरतीने झाली, हे खरंच नशीब आहे. आणि या आपल्या तालुक्याचं खरं भाग्य आहे, आपल्याला तालुक्याचे आमदार आपले महेशदादा हे आध्यात्मिक वारसा मिळाला आहे. खरं पूर्वी कुठली वाटचाल होती आणि आता नवीन आपली वाटचाल कुठली आहे याचा विचार करायला पाहिजे. आणि त्यांच्या आशीर्वादानं आणि आपले राहुलदादा, महेशदादा या सगळ्यांच्या कृपेनं मला इथं आज यायला संधी मिळाली. खरं तर माझ्या नशिबात आज माझं भाग्यच उजाडलं. मी अक्कलकोटला यापूर्वी बऱ्याच वेळा गेलेलो, पण आजपासून मला असं वाटायला लागले इथे येऊन मला इथंच अक्कलकोट अक्कलकोटला आल्यागतच वाटलं. तुमच्या सगळ्यांच्या श्रद्धेनं आणि सगळ्यांच्या आशीर्वादानं पहिल्यांदा तुम्हाला नवीन वर्षाच्या शुभेच्छा. थांबतो.
स्वामी समर्थ. खरं तर स्वामीजी, मी मागच्या वेळी पण मी येऊन गेलो आणि ह्या गुरुवारी सुद्धा मागच्या वेळीच मी आपल्याला म्हणलेलं की संकल्प सोडायचा आहे, स्वामी समर्थ आहेत आपल्या ह्या मंदिरासाठी. आमचा एकसळचा आता राजू भोसले आणि त्यांच्या मिसेस त्या गटातून काम करत असताना त्यांनी सुद्धा आपल्या स्वामींचे भक्त आणि सगळा हा परिवार पाहिलेला. आज महेश असल यांच्या माध्यमातून आम्ही वेळोवेळी साहेबांच्या पाठीमागं लागलो की साहेब आपल्याला मंदिराला मागच्या वेळी पण आपली सगळ्यांची चर्चा झाली, आता चौदा ते पंधरा लाखाच्या आसपास आपल्याला पैसे लागणार होते. त्वरित साहेबांनी आम्हाला सगळ्यांना सांगितलं आणि लगेच बारा लक्ष रुपयाचा निधी उपलब्ध करून देण्याचं आश्वासन देऊन त्याच्यावर लगेच कार्यतत्परता करून इथं दिली. त्याचप्रमाणे कॉन्ट्रॅक्टरला सुद्धा लगेच आदेश दिलेले आहेत की जिथल्या तिथं लवकर हे काम चालू करून टाक. ऍडव्हान्स मध्ये त्याची जबाबदारी सुद्धा साहेबांनी घेतलेली आहे. म्हणूनच मी मागच्या वेळी सुद्धा मी म्हणलेलं की स्वामी समर्थांच्यासाठी आपण काही करत नाही तर ते स्वतःच समर्थ आहेत आणि त्याच्यामुळेच ही वास्तू आता काय आपली कुठं थांबणार नाही, फार मोठ्या दिमागदारात होतीये. आज पुन्हा एकदा आपला राजू असेल, त्या ताई असेल, यांचे खरं तर आपण सगळ्यांनी मनोमनी आभार मानले पाहिजेत की त्यांनी साहेबांची वेळोवेळी पाठीमागं लागून ते बारा लक्ष उपलब्ध करून दिले. आपल्या परिवारात पुन्हा एकदा आम्हाला यायची परत एकदा संधी भेटली आणि हा नवीन वर्षाचा पहिला दिवस स्वामींची दरबारी आपण सगळ्यांनी इथं चांगल्या पद्धतीनं साजरा केला आणि आम्हाला बोलवलं त्याबद्दल सर्व स्वामी भक्तांचे आपल्या सगळ्यांचे आभार मानतो आणि मी थांबतो.
आणि महिन्याचा पहिला दिवस आणि नवीन वर्ष, सर्वांना नवीन वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा. आज या नवीन वर्षाच्या पहिल्याच दिवशी श्रीयुत राजेश राजू शेठ भोसले आपल्या या स्वामींच्या दरबारात आलेत. त्या सर्व टीमचं त्यांच्या स्वामी समर्थ सेवा केंद्रामार्फत स्वागत. टाळ्या वाजवा. वर्षाच्या पहिल्या दिवशी राजूशेठ आपल्या स्वामींच्या दरबारात आले, याचा काहीतरी शुभ संकेत त्यांनाही असेल, आम्हालाही असेल, शुभ संदेश असेल त्यांनाही असेल आणि आम्हालाही असेल. तेव्हा ही एक शुभ संकेत समजून आपण त्या संकेताचं पण स्वागत करूया. आता त्यांची ओळख सांगायची म्हटलं, ओळख सांगणं सोपं असतंय कुणाची, परंतु ओळख निर्माण करणं अवघड असते. ओळख स्वतःची स्वतः करावी लागते आणि ती मग बाहेर पसरली जाते किंवा सांगितली जाते. तेव्हा थोडीशीच का असे ना, जी तुमची आहे ती थोडक्यात ओळख सांगतो. अत्यंत प्रतिकूल परिस्थितीत कष्ट, धडाडे आणि दूरदृष्टीच्या बळावर उद्योजकतेत उल्लेखनीय यश संपादन केले. श्री राजूशेठ भोसले यांनी कोरेगाव लगत बलराज पार्क टाउनशिप उभारण्याचा पहिला मान मिळवला आहे. एकसळ विकास सेवा सोसायटीचे अध्यक्ष म्हणून ते सामाजिक विकासात्मक व शैक्षणिक उपक्रमामध्ये सक्रियपणे काम पाहतात. साधी राहणी, उच्च विचारसरणी आणि समाजाप्रती बांधिलकी यामुळे राजूशेठ यांनी समाजकार्यात एक वेगळी स्वतःची ओळख निर्माण केली आहे आणि युवकांच्यासाठी प्रेरणादायी हे निश्चितच आहे. पुढील प्रवासासाठी स्वामी समर्थ सेवा केंद्रामार्फत त्यांना शुभेच्छा. आपल्या स्वामींच्या स्वामी केंद्राच्या प्रथेनुसार त्यांना आपण स्वामींचा प्रसाद देतोय, तो त्यांनी स्वीकारायचा आहे. श्री स्वामी.
अशी वस्तुस्थिती आहे. प्रत्येक यशस्वी पुरुषाच्या पाठीमागे स्त्री असते आणि त्या वहिनीसाहेब आलेत बरोबर आरतीसाठी, त्यांनाही स्वामींचा प्रसाद देतोय, तो त्यांनी स्वीकारायचा आहे. घ्या तुम्ही. ठीक आहे, इकडे द्या. त्याचप्रमाणे कोरब कोरेगावच्या नगराध्यक्षा आणि स्वामी समर्थ भक्त आणि स्वामी समर्थ सेवा केंद्राच्या हितचिंतक महेश बर्गे यांनी सुद्धा स्वामींचा प्रसाद घ्यायचा, कारण दत्त जयंती दिवशी त्यांना येता आलं नाही. त्या दिवशी त्यांचा म्हणजे प्रसाद द्यायचा होता, तो शिल्लक आहे आणि त्या दिवशी द्यायचं होतं म्हणजे दत्त गुरूंची हे मूर्ती त्यांनी दिलेली आहे, ते सर्वांना माहीत असावं. पुन्हा एकदा सांगतो. श्री स्वामी समर्थ. त्या नवीन इमारतीच्या नवीन कॉन्ट्रॅक्टर हे दोन शब्द बोलणार आहेत.
स्वामी समर्थ. अ, आज आपल्या इथे स्वामी समर्थांच्या शिखराचं काम चालू होणार आहे. दोन अ, येणाऱ्या दोन तीन दिवसामध्ये आमदार साहेबांनी निधी मंजूर केलेला असून लवकरात लवकर ते काम पूर्ण करण्याचं लवकरात लवकर काम पूर्ण करण्याची जिम्मेदारी माझ्याकडे दिलेली आहे आणि दोन तीन दिवसामध्ये काम चालू होईल आणि लवकरात लवकर काम सुद्धा पूर्ण होईल. धन्यवाद.
फोटो पण काढ, फोटो काढला.
मी संध्याकाळी त्याच दिवशी अश्विनीला सांगितलं.